का?
माहिती आहे की संजय काका.
कोण आहे? संजय. कसं काम आहे काकांचं?
काकाचं काम काय बरोबर नाही.
बर, एवढा भाजपवरती का दोष आहे तुमचा?
आहे. अहो राग आला, ते दावा खोटा ठरला ना, पंधरा लाख देतो म्हणून शब्द दिला लोकांना, दावा फेल गेला त्यांचा. आता मारवाडी आम्ही सांगितलं तुमचा दावा फेल गेलेला आहे.
आता नवीन काय दावे केलेत?
आता नवीन दावे शरद पवार पंतप्रधान.
माहित आहेत मामा, खासदार कोण होईल?
मला यातलं काही कळतच नाही.
काय कळत नाही?
नाही, मी म- मला कोण नेऊन धरून नेऊन अंगठा ही शिका उठवते.
मागल्या वेळेस कोणाला शिका उठवला होता?
काय देणार तर तरी उठला, कसा उठला कोणाचा.
बर. बर. देशामध्ये कोणाचं सरकार येईल, भाजप की काँग्रेस?
देशात काय मशीन असल्यामुळे म- भाजपच येणार.
बर. म्हणजे तुमचा त्या मशिनीवर विश्वास नाही म्हणायचा?
नाही विश्वास, नाही विश्वास.
हा? कशावर झालं पाहिजे मतदान?
बॅलेट पेपरवर.
का का वाटतंय तुम्हाला?
मशीन मध्ये घोळ आहे, चिप बसवून मशीन हँड करते कोर्टात.
काय करते? लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आज निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे आणि आज आजच्या दिवसापासून अ, निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये अनेक अ, भाजपाच्या मंडळींनी प्रचार चालू केलेला आहे. संजय काकांच्या तिकिटावरती शिक्कामोर्तब झाला आहे आणि आपण आज पाहतोय आजचा जो आपला विशेष कार्यक्रम आहे तो म्हणजे खटक्यावर बोट जाग्यावर पलटी मुद्द्याचं बोला. आजच्या या कार्यक्रमाचे मुख्य प्रायोजक आहेत हॉटेल टुलटेक एक्झिक्युटिव्ह.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी.
तर आपण
सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी.
एक्झिक्युटिव्ह. तर आपण लोकसभेची रणधुमाळी पाहणार आहोत, लोकांच्या प्रतिक्रिया काय असणार आहेत आणि अ, सांगलीचा खासदार कोण असणार आहे याच्यासाठी आपण अ, आटपाडीमध्ये आहोत. आटपाडीतील लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तर चला तर पाहूया जनतेच्या मनातला खासदार कोण आहे. मामा नमस्कार, गाव कुठलं तुमचं?
नमस्कार. मासाळवाडी.
बर, तुम्हाला खासदार कोण आहे माहित होतं का अगोदर?
नव्हतं.
कोण आहे खासदार?
आता वय आता सं संजय पाटील.
हा, संजय पाटील. बर, देशामध्ये कुणाचं सरकार येईल आणि मागचं जे सरकार होतं नरेंद्र मोदी च सरकार होतं, त्या सरकारचं काम कसं आहे?
ते काम नाही दिलाय, जरा दिलाय काम नाही एवढं दिलं.
हा, खासदारांचं काम कसं होतं?
खासदारचं काम, खासदार आपण तालुक्यातच आला नाही, आला नाही.
तिसऱ्यांदा देतील का आता?
हा, आलाच नाही इकडे तर.
आता विशाल पाटलाचं माणसं पळायला पाहिजे म्हणून.
मोदी साहेब म्हणताय आपकी बार चारशे पार, म्हणजे आम्ही चारशे पार आकडा करून जाणार आहे. काय वाटतं मोदी सरकार चारशे पार करल?
हे करत नाही.
हा, कुणाचं सरकार यावं असं तुम्हाला वाटतं?
काँग्रेस होईल.
का हो काँग्रेस? काँग्रेस कशा बाय?
होय, होणार आता.
कशा बाय का काँग्रेस सरकार येईल असं तुम्हाला वाटतंय?
हा, आम्हाला वाटतंय काँग्रेस येईल.
अहो लोक कटाळे त्यांना आता
हा,
कटाळले देव ह्याला बाकीच्याला.
परत नाही, ती- तिसऱ्यांदा ह्याला तिकीट दिलं, बाकी कोण आहे का नाही?
हम्म.
ते मुडेवाडी गावचा डेप्युटी सरपंच आहे.
बर, काय वाटतंय तुम्हाला कुणाच सरकार येईल?
काय काहीतरी बदल झाला पाहिजे. बीजेपी काय नाही, लय महागाई कुठले कुठे.
हा, लय महाग आहे.
अहो काय, अहो अहो पण तिसऱ्यांदा त्यांनाच तिकीट देते का?
काय म्हणजे कोणते मुद्दे बीजेपीचे असे आहेत की ते
तालुक्यात लोक आहेत का नाही? जिल्ह्यात काय लोक आहेत का नाही? काय ते येऊन जाऊन
भाजपचे कार्यकर्ते हॅट्रिक काकांची हॅट्रिक होणार आहे असं म्हणतायत, होईल का हॅट्रिक काकांची?
नाही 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 वाटत. विशाल दादाने बरेच रानपाऊ करले
अजून विशाल दादांच्या तिकिटावरची शिक्कामोर्तब झाला नाही.
नाही तरी पण पण बीजेपी सरकार चांगलं आहे की, पण त्यांना आज जवळ वर्षभर जर माणूस जर तालुक्यापर्यंत जर पोहोचत नसेल तर त्यांना कसं काय लोक ओळखतील? हॅट्रिक तुमचं मा- मान्य आहे की हॅट्रिक आहे समजा आहे, पण नाही लोक लोक नाही ते काम करणार ह्या वर्षी.
काम करणार काम करणार नाहीत लोक.
अहो तिसऱ्यांदा का दुसऱ्या का माणूस आहे का नाही?
एकालाच काय टिकला लावलाय का?
मग तीन वेळा जर त्यांना
हम्म? तीन वेळा.
कुणाला तिकीट मिळालं पाहिजे?
हा, सचिन सं काय विलास पाटील,
हा,
विशाल पाटील विशाल पाटील म्हणते ते.
वि- वि- विशाल पाटील.
विशाल पाटलाला.
हम्म.
मग असं काय काँग्रेसनं केलं की तुम्ही काँग्रेसवरती जास्त
महागाई किती वाढली आता तर
महागाई वाढल्या? तुमच्या काळात पेट्रोल किती होतं?
आमच्यात अं, पहिलं
हा,
आता पहिलं बरेच अं, म- महागाई वाढले, पन्नास टक्के महागाई वाढली.
पन्नास टक्क्यानं वाढल्या महागाई.
हो.
महागाई वाढल्या म्हणून तुम्ही भाजपला मतदान करणार नाही का?
हा, महागाई वाढल्या म्हणून करायचं ना.
तर मंडळी, भाजपवरती आटपाडीकरांचा रोष आहे. आणखी काही आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर फेटवाले आणि धोत्रवाले म्हणजे जानकी आणि बुजुर्ग वरिष्ठ लोकांशी आपण संवाद साधणार आहे. खरं त्यांना नक्की काय वाटतंय की सांगलीचा खासदार कोण असेल? चला तर आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मामा नमस्कार, कुठलं गाव?
राम राम. माझं इथलंच आहे, मासाळवाडी.
मासावाडीच आहे.
होय होय.
तुम्हाला खासदार कोण आहे माहित आहे का? नाही. कधी बघितलाय खासदार?
कशाला बघितलं हो?
आला होता का तुमच्या गावात कधी?
काय म्हणते ते, आम्ही शेतात मळ्यात कशाला काय.
बर, देशामध्ये कुणाला सरकार येईल, काँग्रेसचं येईल का भाजपाचं?
आता मला तसलं कोड घालू नका, जे ते मत लोकमतदाच आहे, मी त्यातला मालक नाही.
बर, मग काँग्रेसचा काळ कसा होता?
ते आम्हाला बघायला मिळालं.
इंदिरा गांधी यांचा का कार्यकाळ?
सर्वसाधारण बरा होता म्हणलं पाहिजे, सर्वसाधारण बरा.
हा, आता तुम्हाला काय वाटतंय म्हणजे भाजपानं काही लोक म्हणतायत की महागाई वाढवल्या, खरंच वाढवल्या महागाई? तुझी पेन्शन मिळते का?
होय,
मिळत्या? किती मिळत्या?
आता मिळले सहा सहा हजार रुपये. लबाड बोलायचं झालं, लबाड बोलून का करायचं?
सहा सहा हजार मिळ्या. मामा खासदार कोण होईल?
मला यातलं काही कळतच नाही.
काय कळत नाही?
नाही, मी म- मला कोण नेऊन धरून नेऊन अंगठा ती शिका उठवते.
मागल्या वेळेस कुणाला शिक्का उठवला होता?
काय देणार त्याने उठवला, कसा उठला कोणा
बर. मामा, सांगली जिल्ह्याचा खासदार कोण होईल? आता तिकिटाच्या प्रतीक्षेत दोन उमेदवार आहेत, चंद्रहार पाटील व अ, तिकिटाच्या प्र- प्रतीक्षेत आहे, विशाल पाटील अजून तिकीट मिळालं नाही, संजय काकांना तिकीट मिळाले. सांगलीचा खासदार कोण होईल?
चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील का होईल असं वाटतंय तुम्हाला?
राष्ट्रवादीची कर्तबगारी.
राष्ट्रवादीची कर्तबगारी. मग भाजपवरती नाराज आहेत का मग लोक?
लय लोक नाराज आहेत.
का हो?
आता काय त्यांचे खेळ त्यांची त्यांना माहिती असते, त्यामुळे असं होणार.
बर. संजय काकांना वाटते तुम्हाला लोक डावलतील यावेळेस?
नक्की.
का डावलतील वाटते? काकांचं काम चांगलं आहे का?
काम चांगलं आहे, पण लोकांच्या मनातनं खात्री उतरलेली असते.
बर, मग का?
चंद्रहार पाटलावर जरा प्रेम आहे माणसांचं राष्ट्र राष्ट्रवादीवर.
खरंच प्रेम आहे का? बर, तिकीट मिळेल का त्यांना?
मिळणार की.
अजून तिकिटाचा जो मुद्दा आहे तो गुलदस्त्यातच आहे.
अहो, राष्ट्र
नमस्ते, अं, कुठलं गाव?
इथलं आटपाडी.
आटपाडीच आहे. अं, खासदार कोण आहे माहित आहे का?
माहिती आहे की.
कोण आहे?
संजय काका.
संजय. कसं काम आहे काकांचं?
काकाचं काम काय बरोबर नाही.
बर,
आता बदल झाला पाहिजे.
बदल झाला पाहिजे. कोण होईल वाटतंय? अजून चंद्राला तिकीट नाही, विशाल पाटलाला तिकीट नाही जाहीर झालं.
विशाल पाटील झाला तर येते, येणार घ्या वेळेला त्याला तिकडं.
येणार. समजा तिकीटच नाही मिळालं, अं, चंद्रहार पाटलाला तिकीट गेलं तर?
चंद्रहार पाटील येणार, पण आता हे नको आहे.
काका नकोय का? नकोय?
काका कामच करत नाही काय.
काम करत नाही.
नाही.
बर, देशामध्ये कोणा सरकार येईल, भाजप की काँग्रेस?
देशात काय मशीन असल्यामुळे म- भाजपच येणार.
बर, म्हणजे तुमचा त्या मशिनीवर विश्वास नाही म्हणायचा?
नाही विश्वास आमचा.
हा?
नाही विश्वास.
का हो?
नाही, ते मशीन काय गॅरंटी एवढी आज खूप आता किती राजकारण गेली इंदिरा गांधी बसता कोणीच गॅरंटी नाही.
हा.
ही पंचेचाळीस प्लस म्हणतो म्हणल्यावर समजूच घेणार ना.
चारशे मो- आपकी बार चारशे पार अशी घोषणा केली मोदी.
तशी बी नाही, महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस केले, कसं होणार मग?
हा, हा.
ते मशीनचं आहे का नाही? मशीन मला
तीन राज्यात बाकी आलं त्याच मशीनवर आले ते.
मशीनच खेळ आहे.
तीन राज्यात बाकी आलं.
ईव्हीएम हटाव, मशीन हटाव साठी अनेक राज्य, पंजाब आणि हरियाणा सारखी मोठी मोठी राज्य आणि देशात आंदोलन उभं राहिले.
मग ते आंदोलन बरोबर आहे, ते बरोबर आहे.
बरोबर आहे.
बॅलेट पेपरवरच व्हायला पाहिजे, मग कसा मोदी होते बघू. हा.
हा, बॅलेट पेपरवर.
कशावर झालं पाहिजे मतदान? का का वाटते तुम्हाला?
मशीन मध्ये घोळ आहे, चिप बसवून मशीन हँड करते.
काय करते?
कोर्टात सुद्धा हँड.
हा
मग जागेवर मशीन बंद पाडतंय आणि ते कुठले जर बटन दाबले तर मोदीलाच जातंय, म्हणून नको.
हा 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 पुन्हा सरकार यावं असं वाटते तुम्हाला?
सरकार सरकार काँग्रेसच यावं असं वाटतंय.
का वाटते काँग्रेस यावं?
अहो, अठ्ठेचाळीस भारत स्वतंत्र होयाला काँग्रेस होता, त्यावेळेला हे खबरी होतं इंग्रजाचं, आणि ज्याला स्वातंत्र्य नको आहे हे मंडळी आले ग याच्याकडं.
हा बर. हा हा
या सत्तेवर.
हा
ज्या नथुराम गोडसेला मारलं तीच मंडळी हे जेवण नथुराम गोडसेनं गांधीला मारलं त्याचीच पिलावळ हे आहे बीजेपी वाली.
हा हा कोण आहे? बर, आता तुम्ही बीजेपीला निवडून देणार का नाही?
हा, नाही, आम्ही आयुष्यात मतदान करणार नाही बीजेपीला.
का हो इतका का राग आहे तुमचा बीजेपी?
बीजेपीचे पिलावळच तशी आहे.
कसे?
राष्ट्रीय संघ आहे.
बर बर. सांगलीचे खासदार कोण आहेत माहित आहे?
सांगलीचे खासदार सध्याचे संजय काका पाटील भाजप.
बर, सध्या अजून विशाल पाटलांना तिकीट जाहीर नाही, चंद्रकार अजून प्रतीक्षेत आहे.
हो बर.
कुणाला तिकीट असं मिळावं वाटतंय?
चंद्रहार पाटलांना द्यावं, शिवसेनेचे तिकीट आहे, त्यांना न्याय मिळेल जनतेला असा अंदाज आहे लोकांचा, लोकांची मागणी आहे.
बर, समजा दुरंगी झाली तर कोण निवडून येईल?
चंद्रहार पाटलाशिवाय पर्याय नाही जिल्ह्याला आमच्या.
बर,
चंद्रहार पाटील निवडू शकतात निवडून.
संजय काकांना, संजय काकांचे कार्यकर्ते म्हणतात की यावेळेस आम्ही हॅट्रिक मारणार.
अच्छा, तिसरी बार संधी मिळाली पाहिजे.
होईल का हॅट्रिक?
नाही, मुश्किल आहे. लोक भयंकर रागाला आलेत भारतीय जनता पक्षावर.
का रागाला आले भारतीय जनता पार्टी?
नाही, काय दिलं नाही हो. पंधरा लाख देतो म्हणून वचन दिलं त्याला, दहा वर्ष झाली, अजून पंधरा लाख आले का बाबानो? हा, शेतकऱ्याचा सन्मान केला किती, दोन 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 हजार रुपये हप्ता आणि आपल्या इथल्या सरकारचा दोन हजार. मग गेल्या वर्षी जे लोकांनी खत खरेदी केली कापसासाठी, ऊसासाठी, डाळिंबासाठी, तीन लाख माझं खत आहे खरेदी आणि अडतीस टक्के त्याच्या बत्तीस टक्के टॅक्स मारवाड्याला कशाला पैसे पाहिजे बत्तीस हजार रुपये? आणि माझा सन्मान कसा झाला मग? चुकीचं आहे ते, साफ चुकीचे केले भारतीय जनता पक्षानं. कुणीही मतदान देणार नाही. ते कमळाच फुल पिटवून टाकतील लोक, रागाला आमच्या तालुक्यातली. हो, अहो कमळाच्या फुलात बसायचा मान कोणाचा? सरस्वती देवीचा. आणि मारवाड्यानं राम बसवलाय कमळात, माणसं चिपलीन मारतील आता. चुकीचं आहे ते, साफ चुकीचं आहे.
एवढा भाजपवरती का दोष आहे तुमचा?
अहो राग आला, दावा खोटा ठरला ना. पंधरा लाख देतो म्हणून शब्द दिला लोकांना, दावा फेल गेला त्यांचा. आता मारवाडी उठून गेला स्वित्झर्लंडला. इलेक्ट्रॉल बॉन्डवर रात्री हे केलं, इलेक्ट्रिक फंड जो येतो इलेक्शनचा तो फंड स्वित्झर्लंड स्वित्झर्लंड बँकेनं ब्लॉक करून टाकलाय.
हा हा बर
रात्री अमित शहा निघून गेला स्वित्झर्लंडला.
बर.
सगळे पैसे आणणार आणि आमच्या हक्काचे पैसे ते, त्यांचा शब्द आहे पंधरा लाख रुपये दिले पाहिजे. आम्ही सांगितलं तुमचा दावा फेल गेलेला आहे.
आता नवीन काय दावे केलेत?
आता नवीन दावे शरद पवार पंतप्रधान, बापूसाहेब बापूसाहेब देशमुख राष्ट्रपती, तानाजीराव पाटील नाही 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 गृहमंत्री आणि हे नफ्या यशवंतराव बळवंतराव चव्हाणाचा नातो संरक्षण मंत्री. बघा, पवार पवार अक्षर तीन, पवारांना मान पंतप्रधान, तर देशमुख अक्षर चार राष्ट्रपती. राष्ट्रपतीने वट हुकूम काढायचा, तानाजी पाटील अंमलबजावणी करणार, शरद पवार सही करणार, आणि नाही केली तर मी आहे संरक्षण मंत्री, हत्यार आहे माझ्या हातात, यशवंतराव बळवंतराव चव्हाण त्यांचा नातू मी.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.